संपून जाईल. साईबाबाचा श्रद्धा आणि सबूरचा मंत्र आहे, पोलिसांचा मंत्र आहे, हप्ते घेऊ नका. खाकी त्यांचा रंग कोणता आहे? फक्त तुम्ही तेवढं करा. तुम्ही जर हप्ते घ्यायचं बंद केलं तर शंभर टक्के गुन्हेगारी आटोक्यात येईल. मी हजार वेळेस त्या पोलीस स्टेशनला जाऊन सांगितलेलं आहे, अधिकाऱ्याच्या नावानिशी सांगाल केव्हा गावात जाऊन सांगितलेलं आहे. जसं आता कोणीतरी सांगितलं तुम्ही आम्हाला गुन्हेगार दाखवा, मग तुम्ही काय करता? तुम्ही कशाचा पगार घेता? जे सुजित गोंदकरी सांगितलं अतिशय सत्य घटना आहे. तीन किलो गांजा, ते म्हणतो दोन किलो, तीन किलो गांजा पकडला, दोन लाख रुपये घेऊन गांजा सोडून दिला. आता मला सांगा, पोलीस अधिकारी इथं उपस्थित आहे, किती लोकांवर गुन्हे दाखल झाले आतापर्यंत? किती लोकांना अटक झाली? मला माहिती नावानिशी गुन्हेगार नेला नगरच्या एलसीबीने, त्याच्याहून किती पैसे घेतले त्यांनी मला स्वतः सांगितलं का मी किती पैसे घेऊन सुटलो. दुसरी घटना सांगतो तुम्हाला की आपण वेश्या व्यवसाय वेश्या व्यवसाय चालतो. वेश्या व्यवसायाला हॉटेलवाले जबाबदार आहेच, शंभर टक्के आहे, त्यांच्यावर पिटा लागलाच पाहिजे. साहेब आमची मागणी त्यांच्यावर पिटा लागला पाहिजे. पण पोलीस का बरं जबाबदार नाही? पोलिसांनी म्हणलं की नाही आमच्यावर त्यांच्यावर कारवाई करायचे अधिकार नाही. आमचे बंधू हे इथं टीव्ही विकतात राजेंद्र कोते, ते मला कायम सांगतात आमच्या दुकानापुढं साई संजीव हॉटेल समोर त्या वेश्या व्यवसाय करता, वेश्या व्यवसाय काहीतरी केलं पाहिजे. म्हणून मी एक दिवशी सहज तिथं गेलो, त्या वेश्या उभ्या होत्या समोर. म्हणलो बाई इकडे या. मी सातत्याने असा प्रयत्न करतो की दारूवाल्यांनी दारू विकू नये, त्यांनी चांगल्या कामाला लागावं. मी त्या मला शक्य नाही परमनंट करणं, माझं काही उशिला नाही, कुठं संस्थांमध्ये लावलं. मी त्यांना सांगतो की तुम्ही चपात्याला जा, पुऱ्या लाटायला जा, लाडू बांधायला जा, तिथं माझी ओळख आहे, मी तुम्हाला तिथं लावून देतो. नगरपालिकेला विनंती करतो तुम्हाला स्वच्छता लागा. असे दोन तीन कुटुंबाला मी दारूपासून मुक्त करून तिकडे पाठवलं. त्या बाईला विचारलं, बाई तू का बरं असा व्यवसाय करते? ती म्हणे दादा पोट लय वाईट असतं म्हणे, पोटासाठी करते म्हणे. मग तुम्हाला काही वाटत नाही का हे पोलीस तुम्हाला मारतात, हे लोक शिवीगाळ करतात, त्या लोकांनी तिथं काळं टाकून ठेवले आहे, तुम्हाला हॉटेलमध्ये गेलो पोलीस धरून नेतात. नाही काही नाही म्हणे, माझा रेट तीनशे रुपये आहे. आणि हसण्यासारखी गोष्ट नाही, हसू नका. आज ही सभा हसण्याची नाही, विनोदाची नाही. मी विनोद करायसाठी बिलकुल उभा नाही. ज्या दिवशी विनोद करत तेव्हा निश्चित करील, आज विनोदासाठी नाही. त्या बाईने सांगितलं माझा रेट तीनशे रुपयाचा आहे, दोनशे रुपये पोलीस घेऊन जातात. ही सत्य परिस्थिती. साहेबांच्या समोर आहे, द्वारकामाईच्या समोर आहे, साईबाबांना समोरून सांगतो, हे सगळं पोलीस करतात. यांचे आका घोषणा देतो सभेमध्ये, आता मिरवणुकीमध्ये, यांचा आका कोण आहे? यांचे आका पोलीस आहे. हे पोलिसांचा धंदा आहे, हे पोलीस चोऱ्या माऱ्या करायला लावता. तो जो पोलीस आहे, आता मला नाव कोणतरी सांगितलं, तोच सांगतो तू बी धंदे सुरू करा, तुम्ही धंदे सुरू करा. इथं गुटख्याचे प्रोडक्शन म्हणतो, इथं गुटख्याचे गोडाऊन आहे. आता कोणतरी सांगितलं केमिकलचा कारखाना, त्याचा स्फोट झाला, त्याच्यात काही लोक गंभीर जखमी झाले, गँगवार झालं, प्रत्येक गल्ली बोळात गँगचे लोक उभे. भीती वाटते, मी घरी चाललो का घाबरत घाबरत इकडे तिकडे पाहत, मारित्या काय मारित्या काय, गोळीबार करतात काय.
या shirdiचा जर नाश केला असेल तर shirdi पोलिसांनी केला, shirdi पोलीस स्टेशननी केला. इतकी सुंदर इमारत साईबाबा संस्थांनी बांधली, shirdi आपल्या महाराष्ट्र शासनाने एकदम सुंदर इमारत बांधली, एकदम भव्य दिव्य shirdi पोलीस स्टेशन, काम शून्य. तुम्हाला माहिती म्हणून सांगतो, जेव्हा गुन्हा घडतो कुठंतरी धुळ्याला, कुठंतरी नगरला, कुठंतरी अधिकारी त्यांना पकडतात आणि मग ते सांगतात आम्ही shirdiला मोटरसायकली चोरलेले आहे, आम्ही shirdiला मोबाईल चोरलेले, आम्ही shirdiला मंगळसूत्र चोरले. असं झालंच नाही, कधी लोकच पकडे नाही, करीतच नाही. कधी गेलं का आपला रडगाणं साहेब होती, कारण लगेच करून टाकू, लगेच त्याची कारवाई करतो. पण ते काय झालं, मनुष्यबळ लय कमी हो. तुम्हाला माहिती म्हणून सांगतो, सुनीता ठाकरे मॅडम उप अप्पर जिल्हा अप्पर पोलीस अधीक्षक होते, संपतराव भोसले पी आय होते, सोमनाथ वाकरे वाकचौरे डीवायएसपी होते, पिंगळे साहेब पी आय होते. लई लांबची उदाहरणं सांगितलं, तुम्हाला आठवत नसन. सध्या कोकाटे मॅडम होता, त्या बाईच्या बिचाऱ्या पाय मोडला गेला, ह्या shirdiला सुव्यवस्था निर्माण केली. एक एक माणसाने shirdi सरळ केली, एक एक माणसाने. हे छप्पन लोक आणि अठ्ठावन्न लोक काय कामाचे, हप्ते गोळा करायचे, त्यांना सगळे इत्तमभूत माहिती. राजेश तुझा मेवणा गेला, पण पोलीस त्याचा धंदा करीत आहे. सध्या पोलिसांनी तुम्हाला गलांडे साहेब वाईट वाटून घेऊ नका, तुम्ही कारवाई करू राहिले चांगले, तुमच्याबद्दल माझं दुमत नाही. पोलिसांनी याचा धंदा केलाय, त्यांना मुर्द म्हणता येणार नाही, कारण त्याचे लेकरं दोन्ही लेकरं इथं बसले, कारण टाळीवरचं लोणी खाणं म्हणतात, ते टाळीवरचं लोणी सध्या पोलीस खाऊ राहिले, त्याचा फायदा घेऊ राहिले, त्याच्या आडून जे सुरू झालंय आणि धाडी टाकतात, एकदम चांगलं काम करतात. मी पण त्याची सहमत धाडी टाकतायत आणि धाडी टाकून फक्त पैसे वर मारतायत. माझं म्हणणं त्याच्यावर गुन्हा पण दाखल झाला पाहिजे, त्यांचा माल जप्त आला पोलीस स्टेशनला दाखवला पाहिजे. मी म्हणतो या खून झाल्यापासून जेवढे जेवढे अड्डे जप्त आले त्याचा माल तुम्ही जाहीर करा, तुम्हाला हजार टक्के लिहून देतो, या मालाचा त्याचा ताळमेळ कधीच बसणार नाही. आता कोणतं सांगितलं अठरा, बापूंनी सांगितलं का अठरा दारूचे अड्डे, अठरा नाही अठ्ठ्याऐंशी दारूचे अड्डे, आणि पोलीस सांगतात रेड येऊ राहिली. यांनीच व्यवसाय उघडा आहे, हा यांचाच व्यवसाय आहे. आणि एक पोलीस त्याच्यामध्ये पार्टनर आहे. आता ते म्हणते नाव सांगा आपल्याला, तसं काय त्यांना काही माहितीच नाही, ते म्हणते नाव सांगा, आम्ही लगेच त्याच्यावर कारवाई करतो. मी या निमित्ताने फक्त आमच्या सगळ्या वक्त्यांनी, अगोदरच्या वक्त्यांनी सगळ्यांनी मांडली भूमिका आणि त्यामध्ये सगळ्यांनी ते विषय घेतलेले. माझ्याकडे साईबाबा संस्थांचे पण विषय, मी आता साईबाबा संस्थांचा विषय वाचित नाही, उशीर झालेला आहे म्हणून वाचित नाही. मी या निमित्ताने साहेब तुम्हाला विनंती करतो विनंती करतो की shirdiत होणारी लूटमार थांबली पाहिजे. जेवढ्या प्रवासी वाहतूक करतायत, सदाशिव गोंदकर आहे की सदा गोंदकरने आज मला एक उदाहरण सांगितलं की नाशिकला एक अपघात झाला, त्या गाडीमध्ये आंध्राचे चार साई भक्त मेले, त्या गाड्यांना कागदपत्रच नव्हते, आरटीओचे प्रतिनिधी उपस्थित आहेत. तर साहेब ह्या गाड्यांचे सगळ्यांचे कागदपत्र तपासले गेले पाहिजे.
जेवढ्या गाड्या असतील ना सगळ्यांचे, यामध्ये अनेक चांगले लोक काम करतात. शनी शिंगणापूर आमचे बरेचसे लोक आहेत त्याच्यामध्ये, शिंगणापूरच्या गाड्या घेतात, काळे पिवळे पट्टे लावतात किंवा चांगलं काम करतात, त्यांना त्रास देऊ नका. पण एका कागदावर दहा दहा गाड्या चालू आहेत. आता त्या माणसाला जे आंध्राचा ऍक्सिडेंट झाला, अरविंद आप्पा आहे का, जी ऍक्सिडेंट झाला तर त्या गाडीचे कागदपत्र नाही, त्या ड्रायव्हर का लायसन नाही, चार भक्त मारून टाकले ते. ते भक्त तिकडे काय घेऊन जातात? मी साईबाबांना गेलो, साईबाबांमुळे माझा ऍक्सिडेंट झाला, तो म्हणत नाही त्या दारुड्या ड्रायव्हरमुळे झाला, तो म्हणतो साईबाबामुळे माझा ऍक्सिडेंट झाला. आणि हे सगळं आपल्याला घातक आहे. मी कायम सांगत असतो, ज्या लोकांना इथं आयुष्य काढायचे, मध्ये माझे बरेच लोकांशी वाद झाले का आम्हाला आयुष्य काढायचे इथं, हे गाव आमचे, जन्माने आम्ही इथले असलो, परंतु साईबाबांनी तुम्हाला बोलले, यहा वही आते जिने साई बोलाते. तुम्ही सुद्धा, तुम्ही जन्माने जरी इथं नसाल, तुम्ही पोटा पाण्याच्या निमित्ताने shirdiमध्ये आले असाल, तुम्हाला साईबाबांनी बोलवले, या भूमीशी आपल्याला एकरूप राहावं लागेल. आणि जी जर तुम्ही इथं ह्या गावाला आपली कर्मभूमी मानलेले आहे, त्या कर्मभूमीवर संकट आले, ही कर्मभूमी धोक्यात आहे. या कर्मभूमीत असलेला माणूस ना माणूस, महिला, मुलं, लहान बाळ, म्हातारे कोतारे आणि साई भक्त धोक्यात आहे. हा धोका फक्त आणि फक्त पोलिसांमुळे, आणि ह्या पोलिसांना हे सगळं बंद करावं लागेल. रिक्षा त्या रेल्वे स्टेशनवर रिक्षा येतात, आमच्या माझ्या शिवसेना कार्यालयासमोर रिक्षावाल्यांनी साई भक्तांना शिवीगाळ केली. मी साक्षीदार आहे, माझ्याकडे चार कॅमेरे सगळ्या बाजून लावलेले, तुम्हाला पाहिजे त्यावर रेकॉर्ड केले. फक्त का बरं का त्यांनी सांगितलं या अमुक अमुक हॉटेलला चाल, त्यांनी चुकून त्याला दुसऱ्या हॉटेलला, त्यांनी सांगितले माझ्या हॉटेलला बुकिंग आहे, त्याला कमिशन मिळालं म्हणून त्याला शिवीगाळ केली. ही परिस्थिती रिक्षावाल्यांच्या रिक्षावाल्यांना शिस्त लावली पाहिजे. ज्या रस्त्यावर बस उभ्या राहतात, बस shirdiला आल्या पाहिजे या भक्तांच्या सुविधेसाठी, परंतु ह्या रिंग रोडला गेल्या पाहिजे, मधल्या बस सगळ्या आरटीओ साहेब बंद झाल्या पाहिजे. तुमच्याकडे ही जबाबदारी. आता साईबाबा संस्थांचे जे पोलीस आहेत, माळी साहेब कुठे साहेब, साईबाबा संस्थांकडं एक पी आय आणि दोन तीन पी एस आय असतील, तुम्ही सोडून, मंदिर सुरक्षा वगैरे काही नाही. मला पहा आणि पाठ फुलवा. त्यांचं काम काय माहिती का? हा बा एक पॉईंट आहे, इथं बसेल असतात एक त्या कोपऱ्यात, गावाला चार म्हसोबा असतात, चारी कोपऱ्याला ही चार म्हसोबा बसून ठेवलेले आहे. shirdi पोलीस स्टेशनला जेवढा स्टाफ आहे तेवढा साईबाबा संस्थांकडे स्टाफ आहे. त्यांचा पगार साईबाबा संस्थान करतं, त्यांचा पगार साई भक्त कष्टाचा जो पैसा कमवतो, साई भक्त एक एक रुपया त्या पेटीत टाकतो आणि त्याच्यातून त्यांचा पगार होतो. पगार सरकार नाही करत, महाराष्ट्र सरकार नाही करत. हे जे ऐंशी काय किती पोलीस असतील त्यांचा पगार साईबाबा संस्थान करतं, जे मंदिर सुरक्षा लागले. तुम्हाला माहिती म्हणून सांगतो, अनेक पोलीस ह्या ह्या रोडला तर कोणी नसतंच आपलं, ह्या रोडला जे पोलीस असतात ते अक्षरशः भक्ताच्या चांगले, त्यांच्याकडे जर चांगले पेढे असतील तर पेढ्यामध्ये साप पेढा देऊ पेढा देऊ, इतकी वाईट अवस्था त्या पोलिसांची. हे पोलिसांचा धंदा काय?
त्यांना त्यांचा व्यवसाय काय, ते करता काय, ते कोण? आतापर्यंत तुम्ही कधी पाहिलं? मी तर रोज सकाळी दर्शन घेतो, चावडीत करतो, द्वारकामाईत करतो. इथं जे लोक, इथं त्यांनी एक माणूस हटाकायला दाखवा, त्यांचा व्यवसाय काय. आता त्यांनी काही पालिसवाल्यांनी ते जॉईंट झालेले एकमेकाला, जॉईंट व्हेंचरमध्ये नवीन व्यवसाय उघडा त्यांनी, त्यांचं जॉईंट व्हेंचर आहे. का ते काय करता, ते काय करता, ते भक्ताला तो खुणवतो दोन, तो लगेच जातो डीआयजी साहेब आहे, डीआयजी साहेबाचे मामा आहे, एस पी साहेबाचे काका आहे, एस पी साहेबाची आजी आहे, लगेच चालले मध्ये पासही सुद्धा काढीत नाही. एम एस एफ चे लोक सुद्धा तोच धंदा करतात. माझी विनंती माळी साहेब अशी आहे का जसं आता अभय शेटने सांगितलं गस्ती पथक झालं पाहिजे. या गस्ती पथकामध्ये एक अधिकारी, हे दोन एम एस एफ चे लोक, दोन मंदिर सुरक्षेचे लोक आणि दोन वॉचमॅन असे सहा लोक तुम्ही लाल दिवा लावा साईबाबा संस्थांच्या गाडीला. आम्ही गाडीलकर साहेबांशी बोलू, नामदार राधाकृष्ण विखे पाटील त्याच्याशी बोलतील, विखे पाटील साहेब सुजयदादा बोलतील, त्यांना एक गाडी घ्या आणि तुमच्या जेवढ्या प्रॉपर्टी आहे shirdi सोडू द्या, तुमच्या जेवढ्या जेवढ्या प्रॉपर्टी आहे त्या प्रॉपर्टीला गस्त घाला, त्याचा सुद्धा परिणाम होईल. आणि त्यांना जर कामात नाही आणलं तर माझी विनंती shirdi ग्रामस्थ जिथून तुम्हाला पटत असेल तर पहा, हे मंदिर सुरक्षेसाठी पोलीस हुसकटून देऊ. काय करायचं यांचं, काय काम आहे लोकांचं? हे बुजगावणे कशाले? चार कोपऱ्याचे चार म्हसोबा, तुम्ही कुठं पहा चार नंबर गेटला बसवलेले ते म्हसोबा, तुम्ही तिकडून एक नंबर गेटला पहा ते म्हसोबा तिकडे बसवलेले, या इथं जा या सोळा गुंठ्यात तिथं म्हसोबा, तिथं लोक ते कटर घेऊन फिरतात, ते पोरं गंधावाले कटर आहे त्यांच्या हातात. मी इतका घाबरतो ते दर्शन चालू ना मंदिरात कटर घेऊन मी म्हणलं जायला आपलं दर्शन व्हायचं कार्यक्रम करायचे, चालू चालू कटर मारते. आम्ही मारुती मंदिरात पीटी बसवायला गेलो, पाच व्हाईटनरवाले, आत्ता ह्या परिस्थितीत पाच व्हाईटनरवाले मारुती मंदिरासमोर, अतिशय भीषण अशी परिस्थिती. बरं त्यांना मार लागत नाही, काही लागत नाही, इतकी वाईट परिस्थिती त्या लोकांची. मी शेवटची तुम्हाला हात जोडून विनंती करतो पोलीस अधिकाऱ्यांना, <clears throat> येत्या पंधरा दिवसात बापूने पंधरा दिवसात टाइम दिला, बापू मी थोडा मुदत वाढून देतो, एक महिनाभर घ्या, एक महिन्यात ही साफसफाई झाली पाहिजे. एक महिना जर साफसफाई झाली नाही, आता या लोकांच्या मनात तर मला शंभर टक्के खात्री का तुम्ही एवढे वेळ थांबले, मागचे तर कंटिन्यू उभे गेले तीन तास झाले उभे. मी तुम्हाला खात्रीने सांगतो कमीत कमी पाच हजार लोकांचा मोर्चा आणीन shirdi ग्रामस्थ, पाच हजार लोकांचा मोर्चा आणतील, shirdi पोलीस स्टेशनला टाळं ठोकतील. आणि पुढचं ऐका, नुसतं टाळं ठोकून थांबणार नाही. गुन्ह्याची मालिका माझी आणि गुन्ह्यांची एकदम जवळची ओळख आहे, एकदम जवळून भेट आहे माझी. स्मशानभूमीमध्ये असलेले जे जाळायचं बाकडं आहे लोखंडी, ते उपटून shirdi पोलीस स्टेशनच्या आवारात आणून मांडीन आणि तिला स्मशानभूमी म्हणून घोषित करेन.
कारण हे लोक निष्पाप लोक मरणार आहे, यांना जाळायचं कुठं? तुमच्यामुळे जर गेले अंत्यविधी तिथंच करू, पोलीस स्टेशन समोर अंत्यविधी केला चालेल ना? कारण काय करू शकतो आता, आपल्या हातात काही राहिलं नाही. गुन्हेगार एवढे बेफाम झाले, तीन तीन चार चार कट्टे एका जणाकडे सापता सापडतात, किती कट्टे असतील. आणि इतक्या दिवस ते आंधळे झाले, ते पट्टी बांधून गांधारी सारखे धृतराष्ट्रासारखे आंधळे झाले होते, त्यांचेच लेकरं आहे शंभर. हे गुन्हेगार हे त्यांचेच लेकरं आहे, गल्ली बोळात टोळ्या आहे, माणूस जेलमधून सुटून आला भाई झालाच पाहिजे. आपण फोन केला काय लगेच टाईट, त्याला वाटतं मी जेलमधून सुटावलं झालं, आता तू बाबा एक पांढरे कपडे घातले त्याचं काहीच जाऊ नको. हिशोब साईबाबाच करतो सगळ्यांचा. जेवढ्या जेवढ्याने आजपर्यंत shirdiमध्ये गुन्हेगारी केली, हा मुद्दा मी पूर्वी पण सांगितलेला. कोणी ट्रक खाली चपट झालं, ट्रक खाली मेले, किडे पडून मेले, त्या चिंची खाली दीपक वरलेला माहिती, चिंची खाली एक गुन्हेगार मेला दादा, डुकरानी खाल्ला डुकरानी. ही साईबाबाची नगरी आहे, इथं अति कराल ठीक आहे. तुम्हाला वाटलं का तुम्ही अजून एखाद्यावर हल्ला करा, तुम्ही भाई लोक आहे, मोठे लोक आहे, तुम्ही कोणावर हल्ला करू शकता, परंतु असं काही समजू नका. ही साईबाबाची नगरी, याचं माप तुमच्या पदरात घालू. ज्या लोकांनी मी पालिसवानावर दीपक लागू तर मी पालिसवानाच्या विरुद्ध बोलणार, त्यांचे कट्टे असतात, मी घाबरतो, मी गांधावाल्याच्या विरुद्ध बोलणार नाही, परंतु मी त्यांना काय घाबरायचं कारण नाही. कोणते ज्यांनी भाडोत्री दुकानं दिले ते काय काय वाकडं करू शकतात, ते लाचार आहे, ते भिकाडे, पाच पाच हजार रुपये रोजानी पैसे घेतात ते, म्हणून ते पालिसवाले लुटत्या. तर त्यांना निश्चित सांगतो, तुम्हाला असं वाटत असेल का पालिसवाले लुटला आपला काही संबंध नाही, दुकानदाराने केला आपला काही संबंध नाही, तुमच्या सुद्धा अंगात किडे पडून मेल्याशिवाय तुम्ही राहणार नाही. साई भक्ताला जर लुटला असेल, ज्या ज्या लोकांनी दुकानं पाच हजार रुपयांनी भाडोत्री दिली असेल ते सुद्धा किडे पडून मरतील. आपण सातत्याने एक प्रश्न उपस्थित करतो की तुम्ही आपण फक्त पालिसवाले लुटता, या shirdiमध्ये लुटीचे अनेक प्रकार झाले. बापूंनी का अभय शेटनी वजारचा उल्लेख केला, खुलाशावर सांगतो मी, मला मान्य नव्हतं हे पूर्वी का साडीवाले लुटतात. shirdiला जे साडीचे दुकान आहे त्यामध्ये जे ड्रायव्हर त्यांच्याकडे घेऊन जातात त्यांना पन्नास टक्के कमिशन आहे. किती? पन्नास टक्के. आणि जो सेल्समन आहे त्याला पंचवीस टक्के. किती झालं? मालकाला काही शिल्लक राहतं का नाही, त्याला भाडं द्यायचंय. आणि बरं भाडे असे तगडे आहे दुकानांना का त्यांना एक लाख रुपये रोज, पाच हजार रुपये, दीड लाख रुपये जर या हरप्रसादाला होत असेल तर त्यांना पाच पाच लाख रुपये भाडे दुकानांना, तरी ते भाडं देतात. मग ते लुटते किती? या साडीवाल्यांना सुद्धा ठिकाण आणलं अभय शेठ, या साडीवाल्यांना सुद्धा ठिकाण, बापू या साडीवाल्यांना सुद्धा ठिकाण आणावं लागेल. अनेक लोक त्या व्हॉट्सअपला लिहायचे साडीवालेच काही ते जाऊ दे रे, बिचारे धंदे करता काय आपलं घेऊन जात्या, पण ते चोर आहे. आणि ते दोन दादवानी तर शंभर टक्के चोर आहे.
हे दोन दादवाणींचे जे धंदे, एक दिवस यांच्यावर सगळ्याला वडा लावून चढावं लागेल. एकदा झालं होतं, विकास कुठे गेला विकास, एकदा त्यांना सांगितलं होतं समजून अभय शेठच्या हॉटेलमध्ये, मी काय त्या व्यवसायाच्या कोणाच्या व्यवसायाच्या विरोधात नाही, माझं म्हणणं आहे शिर्डीतल्या गरीबातला गरीब माणसाला व्यवसाय करून दिला, इथं जो पोट भरला त्याला पोट भरून दिलं पाहिजे. आता सुरेश आर्मीने सांगितलं का गरीबावर अन्याय करू, माझं मत ते मी त्या दिवशी नामदार राधाकृष्ण विखे पाटलांसमोर सांगितलं, आता काय कारवाई सुरू होईल, आता मर्डर झालं ना पहिली कारवाई सुरू, काठ्या घेतील आणि रात्री जेवढे चहावाले, पावभाजीवाले, वडापाववाले त्यांना मारतील, काही घेणं नाही देणं नाही. आता मला सांगा, त्यांना जर गुन्हेगारी करायची, त्यांना जर चोऱ्या करायचे, ते वडेपाव विकतील का, ते भजी विकतील का, पावभाजी विकतील का, चहा विकतील का? ते गुन्हेगारी रात्री चोऱ्या करतील, घरफोड्या करतील ना, ते यांसारखे चाकू घेऊन फिरतील ना, तुमच्याशी हप्ता ठरवून घेतील का साहेब आम्हाला आता ते करायचे, उठले सुटले का त्यांना मारी द्या. गरीबाला व्यवसाय करू द्या. गोर गरीब माणूस या साईबाबांनी गरिबांना सांभाळलेले, गोर गरीब माणसाचं, गरीबातला गरीब माणूस एकदम साधा सुद्धा माणसाला व्यवसाय करू द्या. पण व्यवसाय करताना आपल्याला माज माय नाही येता कामा नाही. आपण जर साई भक्तांना लात मारणार असेल तर साईबाबा डबल स्पीडने लात मारतो, डायरेक्ट युपी बिहार कुठून आले असेल ना रवाना व्हाल, जाता जाता गाडी खाली जाल, घरी पोहोच सुद्धा तुमच्या हाडकं सुद्धा सापडायचे नाही. साईबाबांचा दांड्या फिरला, तुम्हाला माहिती दांड्या गुरुवारी निघेल, दर्शनाला या, दर्शन घ्या. तुम्ही माझं बरंच ऐकून घेतलं, मी थोडं संयमानं संयमाने बोललो, घाबरत घाबरत बोललो, बऱ्याच लोकांनी आमच्या अगोदर चांगलं मांडलं, मी थोडं घाबरत घाबरत बोललो, आयला उद्या काय होतं आपण निघून गेलो ना, या टोळ्यामध्ये बघा पाठलाग करायला बसले. बरं, जगू भाऊकडे पिस्टल आहे, सुजितकडे पिस्टल आहे, त्या नितीन कोतेकडे पिस्टल आहे, अभय शेठकडे पिस्टल आहे, शिवाजी वनकराम पिस्टल आहे, निलेश कोतेकडे पिस्टल आहे, माझ्याकडे कायचं पिस्टल? कट्टा कट्टा कट्ट्याचीच ऑर्डर करतो साहेब, तेवढे कट्टा सापडला तर द्या मला, संघ ठेवायला लागेल संरक्षणाला, कारण कट्टे इतके इझी मिळणार. मी चॅलेंजवर सांगतो, पोलिसांनी आज चॅनलला उद्या सकाळी कट्टा आणून नाही दिला तर पैन झालं. आणि हे गुन्हेगाराला वाटतं नाही चिल्लर पारड्या, यांचा आका जिथं असेल ना, सचिन कोतेला माहिती आहे, यांचा बाप जिथं असतो ना त्या सगळ्या गुन्हेगारी टोळ्यांचा, ज्या दिवशी मला गरज पडेल त्याला फोन करीन, यांना सांगतील का तुम्ही माझ्या लेकरं शांत राहतो, Kamlakar kote माझा मित्र आहे. ज्या दिवशी गरज पडेल त्या दिवशी त्यांना सुद्धा हजर करीन, त्यांना सुद्धा इथं आणीन. पण साईबाबाच्या नगरीत दादागिरी, अन्याय अत्याचार करायचा नाही, म्हणून कधी अन्याय अत्याचार करणार नाही. जे जे करतील त्यांना मात्र भोगायला लावेल, एवढी साईबाबांच्या साक्षीने सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, ओम साईराम.